एकाच गावात दोन बिबटे, एक पिंजऱ्यात तर दुसरा विहिरीत. नगर तालुक्यातील खारेकर्जुने गावात सतरा नोव्हेंबरला एक नव्हे तर दोन बिबट्यांचा शोध लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यांपैकी एका पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला तर दुसरा गाव शिवारातील विहिरीत पडलेला दिसून आला. पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला वन विभागाने तातडीने सुरक्षितपणे हलवले असून विहिरीत पडलेल्या दुसऱ्या बिबट्याला बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन करत बाहेर काढले. गेल्या आठवड्याभरापासून खारेकर्जुने, निंबळक आणि इसळक परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. खारेकर्जुने येथे पाच वर्षाच्या रियांका पवार हिच्यावर बिबट्याने हल्ला करून तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर निंबळक येथील कोतकर वस्तीवर राजवीर कोतकर या मुलाला बिबट्याने जखमी केले, मात्र तो थोडक्यात वाचला. सोळा नोव्हेंबरला बिबट्याला नरभक्षक घोषित करून गोळी मारण्याची अधिकृत परवानगी प्राप्त झाली. परवानगी मिळताच वन विभागाचे पथक आणि शार्प शूटर या परिसरात शोध मोहीम राबवत होते. सतरा नोव्हेंबरच्या सकाळी लावलेल्या सहा पिंजऱ्यांपैकी एका पिंजऱ्यात बिबट्या अडकला. काही वेळातच भाळवणी रोडलगतच्या शेतातील विहिरीत दुसरा बिबट्या पडलेला दिसला. या दोन स्वतंत्र घटनांमुळे खारेकर्जुने परिसरात दोन बिबटे फिरत असल्याचे स्पष्ट झाले असून ग्रामस्थांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.